खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 1 मधील विजयावर शिक्कामोर्तब. शिवसेना युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या बाईक रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेना उमेदवार नयना करुणा रवींद्र रामवंशी, प्रभाग क्रमांक 1 अ, गणेश चिंतामण चव्हाण, प्रभाग क्रमांक 1 ब, उर्मिला सुनील निरगुडे, प्रभाग क्रमांक 1 क, प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव, प्रभाग क्रमांक 1 ड यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले आहे. खींच के ताण धनुष्यबाण या घोषणेने प्रभाग दुमदुमला होता. महाराष्ट्राचे आश्वासक नेतृत्व असणारे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रॅलीमुळे शिवसेना उमेदवारांच्या विजयाची आता केवळ औपचारिकता उरली आहे. राजमाता मंगल कार्यालय, तलाठी कॉलनी, शुभम पार्क, कलानगर, पाटील लेन, म्हसरूळ, सूर्यवंशी मार्ग, कंसारा माता चौक, राहू हॉटेल या मार्गावर दुतर्फा नागरिकांनी शिवसेना उमेदवार तसेच खासदार शिंदे यांचे स्वागत केले. याप्रसंगी मंत्री दादाजी भुसे, नांदगावचे आमदार सुहास कांदे, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. नाशिकच्या विकासासाठी व तसेच शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना कटिबद्ध असून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी शिवसेनेच्या हाती सत्ता द्या व शहराचा विकास साधा, त्यासाठी शिवसेना उमेदवार नयना करुणा रवींद्र रामवंशी, प्रभाग क्रमांक 1 अ, गणेश चिंतामण चव्हाण, प्रभाग क्रमांक 1 ब, उर्मिला सुनील निरगुडे, प्रभाग क्रमांक 1 क, प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव, प्रभाग क्रमांक 1 ड यांना विजयी करण्याचे आवाहन खासदार शिंदे यांनी केले. नगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्रात शिवसेनेला उत्तुंग यश मिळाले. हाच विश्वास महापालिका निवडणुकीत दाखवा. शहराच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जास्तीत जास्त निधी देतील, असे अभिवचन खासदार शिंदे यांनी दिले. तपोवन वाचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असून त्यासाठी पर्याय शोधू. नाशिककरांना स्वच्छता, आरोग्य, पिण्याचे पाणी, खड्डेविरहित रस्ते यासाठी मी स्वतः नाशिकमध्ये लक्ष घालेल, असेही खासदार शिंदे म्हणाले.
शिंदे साहेब, नाशिकमध्ये आज आपण रॅली करता आहात, सगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेला आहात. एकूणच काय वातावरण बघायला मिळतंय नाशिकमध्ये आल्यानंतर?
नाशिकमध्ये नेहमी शिवसेनेसाठी चांगलं वातावरण जे आहे पाहायला मिळतं. याची प्रचिती जी आहे ती तुम्हाला आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली असेल की 11 मधून 5 नगरपालिकेवरती जे आहे शिवसेनेचा भगवा जो आहे हा डौलाने फडकलेला आहे. 5 नगरपालिकेवरती शिवसेनेची सत्ता जी आहे स्थापन झालेली आहे आणि आता नाशिक महानगरपालिकेवरती देखील शिवसेनेचा भगवा जो आहे हा 100% जो आहे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये फडकेल. मला वाटतं या नाशिककरांनी नेहमी शिवसेनेला भरभरून प्रेम आशीर्वाद दिलेला आहे. याच्या अगोदर देखील 30 ते 35 नगरसेवक जे आहे शिवसेनेचे निवडून जे आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत आणि आता तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे आहेत ते एकत्र येऊन या ठिकाणी इलेक्शन जे आहेत निवडणुका लढते आणि मला वाटतं मोठं यश या नाशिकमध्ये मिळेल. नगरपालिकेमध्ये जसं यश मिळालं तसंच त्याच्यापेक्षा जास्त यश जे आहे हे माननीय उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नाशिक महानगरपालिकेमध्ये 100% मिळेल.
भाजपने नाशिकमध्ये 100 प्लसचा नारा दिलेला आहे. आपला काही विशेष नारा असणार आहे का 100 प्लस?
आम्ही कुठल्या आकड्याच्या गणितामध्ये जात नाही. मला वाटतं नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता जी आहे ही 100% या ठिकाणी येणार आहे आणि शिवसेनेचाच महापौर जो आहे तो या नाशिक महानगरपालिकेमध्ये बसेल.
दादा, आपला महत्वाचा मुद्दा कोणता राहणार आहे निवडणुकीमध्ये?
बघा, नेहमी शिवसेना जी आहे डेव्हलपमेंट ओरिएंटेड विकासाच्या राजकारण जे आहे ते करत आलेली आहे. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील सगळ्यात जास्त काम जर कधी झालं असेल तर त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं. सगळ्यात जास्त निधी जर कधी मिळाला असेल तर तो त्यांच्या कार्यकाळामध्ये मिळाला. 3 वर्षाच्या कालावधीमध्ये, 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन नवीन योजना आणण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. मॅक्झिमम पॉलिसी अमेंडमेंट्स करण्याचं काम हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकमध्ये निधी आणण्याचं काम जे आहे आज दादा भुसे साहेब आहेत या ठिकाणी, कांदे साहेब आहेत या ठिकाणी, गोडसे साहेब आहेत, या सगळ्यांच्या माध्यमाने मोठ्या प्रकारे निधी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. डेव्हलपमेंट तर आहेच, पण त्याचबरोबर आता जो कुंभमेळा येतोय त्या कुंभमेळ्याच्या साठी ज्या काही गोष्टी तयारी आहेत ते मला वाटतं माननीय मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच डिपार्टमेंटच्या माध्यमाने, नगरविकास खात्याच्या माध्यमाने मॅक्झिमम ज्या डेव्हलपमेंट ओरिएंटेड कामं जी आहेत येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी होतील.
नगर परिषद निवडणुकांमध्ये आपला स्ट्राईक रेट भाजपपेक्षा जास्त होता. या निवडणुकांची अपेक्षा काय?
तेच तुम्हाला म्हणालो, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चांगला स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा राहिलेला आहे. या महानगरपालिकेमध्ये त्याच्यापेक्षा चांगला स्ट्राईक रेट जो आहे अजून चांगला, कारण की आपण पाहिलं, लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, आता नगरपालिका पाहिली. या नगर परिषदेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये 64 जागेवरती जे आहे शिवसेनेचा महापौर जो आहे, हा नगराध्यक्ष जो आहे हा त्या ठिकाणी बसलेला आहे. कोणी अपेक्षा केली नव्हती की 64 ठिकाणी जे आहे शिवसेना त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसवेल, पण लोकांचा प्रेम, लोकांचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांवरती असणारं प्रेम जे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज फक्त शहरापुरतं मर्यादित नाहीये शिवसेना. आज शिवसेना जी आहे घराघरामध्ये, ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेनेचे नगराध्यक्ष जे आहेत ते त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर मला वाटतं या निवडणुकीमध्ये आतापर्यंत जेवढं यश मिळालं त्याच्यापेक्षा मोठं यश आहे हे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल.
दादा,
अंबरनाथ
बघा, मला वाटतं
आहे का अकोटमध्ये भाजपने
अकोटमध्ये भाजपाने MIM सोबत असेल किंवा अंबरनाथमध्ये काँग्रेस सोबत असेल, हा सर्वस्वी प्रश्न जो आहे हा भारतीय जनता पार्टीचा आहे. तुम्ही हा प्रश्न जर त्यांच्या नेत्यांना विचारला तर ते चांगल्या प्रकारे त्याचं विस्तृत स्वरूपामध्ये जे आहे हे उत्तर हे देऊ शकतील. आम्ही जो आहे नेहमीच काँग्रेसला विरोध करत आलेलो आहे. म्हणूनच शिंदे साहेबांनी जो उठाव केला हा या सगळ्या वृत्तींच्या विरोधामध्ये उठाव केला होता. बाळासाहेबांनी देखील काँग्रेसच्या विरोधामध्ये जे आहे नेहमीच जे आहे बंड पुकारलं होतं आणि आज जर असं होत असेल तर मला वाटतं याचं उत्तर जे आहे ते आमच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी जे चांगल्या प्रकारे देऊ शकतं. पण एक सांगतो, काँग्रेसला जो आहे हा विरोध होता आणि पुढे देखील तीव्र विरोध जो आहे राहील.
अंबरनाथमध्ये तुमच्या बरोबर सत्ता स्थापन होणं अपेक्षित होतं, तसे गणित पण जुळत होते. असं असताना तुम्हाला बाजूला ठेवलं आणि काँग्रेस सोबत गेले.
तेच तुम्हाला सांगितलं मी आता, तुम्ही त्यांना हा प्रश्न जर विचारला, कारण की केंद्रामध्ये महायुती आहे, राज्यामध्ये महायुती आहे आणि नगरपालिकेमध्ये देखील आपण पाहिलं असेल की महायुतीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आल्या आणि महानगरपालिकेमध्ये देखील मॅक्झिमम ठिकाणी महायुतीचं वातावरण आहे. काही ठिकाणी जे आहे नाशिक सोडलं, बाकी ठिकाणी सोडलं तर त्या ठिकाणी काही ठिकाणी नाही आहे महायुती. तर मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये जो काही परम्युटेशन कॉम्बिनेशन कोणाबरोबर सत्ता स्थापन करतायत, ज्या विचारांच्या विरोधामध्ये आपण लढलो अशा लोकांबरोबर सत्ता स्थापन कोण करत असेल तर मला वाटतं हा सर्वस्वी प्रश्न जो आहे तो त्यांचा आहे.
पण
आपण त्यांना जाऊन जो प्रश्न विचारला पाहिजे.
तसं जरी असलं तरी याचा एक चुकीचा मेसेज राज्यभरात जातो, कारण राज्यात आपण एकत्र आहात, त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये एक वेगळा मेसेज जातो असं नाही वाटत आहे.
तेच आता त्याचा अधिकार मला तर नाहीये, मी तर केली नाही युती कोणाबरोबर आघाडी. तर मला वाटतं ज्यांनी आघाडी केली त्यांना जर आपण हा प्रश्न विचारला तर त्याच्याबद्दल चांगलं उत्तर जे आहे ते देऊ शकतो.
किती आव्हान वाटतंय, कारण नाशिकच नाही ठाण्यात 200हून अधिक बंडखोर आपल्या पक्षाच्या विरोधात आहे. नाशिकमध्ये काही ठिकाणी बंडखोरी आहे.
मला वाटत नाही की बंडखोरांचा कुठे जो आहे हा प्रॉब्लेम जो आहे कुठेच आलेला आहे. नगरपालिकेमध्ये पण आपण पाहिलं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सगळे बंडखोर उभे होते, पण त्या ठिकाणी शिवसेनेने सगळ्यात जास्त नगराध्यक्ष जे आहेत ते त्या ठिकाणी निवडून आणले. स्ट्राईक रेट नगरपालिकेमध्ये देखील 135 जागा, बरोबर ना? 135 जागा आपण लढलो आणि 135 जागेमधून 64 जागेवरती, 64 70 जागेवरती नगराध्यक्ष शिवसेनेचा पहिली वेळ जो आहे तो त्या ठिकाणी बसलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे, शिवसेनेवरचं प्रेम आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, ते असंच अबाधित राहील. मला वाटत नाही कुठलं आव्हान आहे बंडखोरांचं.
मुख्यमंत्र्यांनी अंबरनाथ आणि अकोट संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांच्या स्थानिक नेतृत्वावर. अशा पद्धतीने जे युती आघाडी झालेली आहेत अकोट आणि अंबरनाथ.
त्यांचं स्वागत आहे.
नाशिकमध्ये सुद्धा
गणेश नाईक यांनी असं म्हटलंय की अव्वाच्या सव्वा जागा मागितल्या म्हणून तुम्हाला नवी मुंबईमध्ये युती तोडावी लागली.
आता बघा, सगळीकडे कुठे युती होते, कुठे युती होत नाही. आता त्याच्यामध्ये जाण्यामध्ये काय अर्थ नाही. जिथे जिथे युतीमध्ये निवडणूक आहे तिथे युतीमध्ये आपण लढतो, जिथे युती नाही तिथे जे आहे स्वबळावरती वेगवेगळे पक्ष जे आहेत आपल्या आपल्या निवडणुका लढतायत आणि मॅक्झिमम जागा ज्या आहेत त्या मला वाटतं सगळीकडेच त्या महायुतीच्या निवडून येतील.
मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची युती आहे, नाशिकमध्ये देखील त्याच पद्धतीने आहे. त्याचं रिफ्लेक्शन किती पडेल असं तुम्हाला वाटतं? कारण महायुतीमध्येच मोठा संघर्ष बघायला मिळतो, महाविकास आघाडी म्हणून किंवा ठाकरे
काही ठिकाणी फ्रेंडली फाईट जे आहे ना, काय प्रॉब्लेम आहे. पण आपण पाहिलं असेल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा अशी नगरपालिकेची निवडणूक झाली असेल की तिथे वरिष्ठ नेतृत्वाने एकमेकांवरती जे आहे हे कोणावरती टीका टिप्पणी केली नाही. ही आचारसंहिता जी आहे ती पाळण्याचं काम केलं आणि अशा परिस्थितीमध्ये युतीच्या जागा, महायुतीच्या जागा जरी वेगवेगळे लढलो तरी महायुतीच्या सगळं जर आपण एकत्र केलं तर महायुतीचाच वर्चस्व जे आहे महाराष्ट्रामध्ये राहील.
जर शिवसेनेची सत्ता आली तर आपण तपोवन वाचवणार आहात, काय भूमिका राहणार?
तपोवन बरोबर सगळे लोकच आहेत. शिवसेनेची भावना देखील लोकांच्या बरोबर आहे, नाशिककरांच्या बरोबर आहे आणि तपोवनच्या बाजूने आहे, पर्यावरण प्रेमी जे आहे त्यांच्या बरोबर आहे. आणि मला वाटतं इतक्या वर्ष जुने असणारे झाडं जे आहेत, मला वाटतं कुठल्या जर आपल्याला व्यवस्था करायची असेल तर त्याला पर्यायी देखील आपल्याला उपलब्ध आहेत, त्याचा अवलंब जो आहे तो आपण केला पाहिजे. शिवसेना जी आहे ही नाशिककरांबरोबर आहे, तपोवन बरोबर आहे.